नाही बाई, मी काय सांगी राहिनो तुले आज? हा, आज नवीन साल आहे म्हणतं. मग मटण बिटन मागावडू दिशी का काही नाही? डोकावर आड्या राहतील तुन्यावाल्या कपायली.
काले खावाय गे, पिवाय गे, आज काय काम आहे तुम्हाला अजून? नवीन सालना गोड लया म्हणता काही बी. मटण बिटन तसं जाऊ द्या. मग राहू देतस काय करतस काही काय नाही, माहिनी जरा सोमार बिमार टायो का काही नाही. मटण, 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 मटण गुज्जात सांग मा काय. नाही बरं बी, मी ते स्पष्ट नाही सांगी राहिनो, अजिबात चालाव नाही तुम्हाला वाला चाया. हा, कालेन पार्टी पुरटी बटन ने मन ते मन वई गे. हा, बियर पेवाय गई बट माल बिन विचारानी, तरी मी काय बोललो नाही, ओ माय, ओ माय, म्हणजे समिता पेवाय गई वई अशी तशी, पण नाही ना, आज बी तेच दंगडा आहे तुम्हाला वाला.
मांगाडू दे बाई, मांगाडू दे. मी कुठे तुला पण कायम मागेलास. म्हणे सध्या म्यांजे लुकडी बी जायले म्हणून म्हणे गायनी पेमेंट नाही वई राहिनी दूधनी. मी तुला पाय कोणा हात पसारतो. नवीन सालना जरासं मजा मारू दे. मग वरीसभर काम करी करी दुनियाभर कस निघ जास. मग अशा टाइमले नाही ते कसा टाइमले बरं? मग नाही ना, मग नवीन सालना काय बी गोड ते बनाव मग जरासं मजानं. मग मस्त बासुंदी, पापड्या कर. तू ते वरण भात कुकर लावू म्हणा, ते मैक मैक नाही या मा उतरस नाही. हा, तू ते बस वरण भात, वरण भात करी राहू. जरासं चिती रीतीनं राहना जरासं आवभावनं. मग.
हा, ते वाले बनाय टाकसू मी. ते नका चिंता करा तुम्ही. हा, एक नंबर बनावसू मी. हा, मस्त बासुंदी, पापड्या, हा, मस्त अजून भज्या काढसू गरम गरम. भेंडीसनी भाजी, खुडा, बडायना जेवण होई जाई नवीन सालनं. हा, का तिखा खातस? वरीसभर तिखा तिखा बागाले. हा, अशा ते गण तिखा राहत, आज नवीन सालनं गोड खाईले आणि गोड राहायचे बरं. आपली एक लढाई ना, आपण टॉपर येतस, आपली रेकॉर्ड तोडेल आपली लढाई ना, कडू पाना ना.
आणि मी काय सांग, जरासं अशी ना, शेवण भाजी बनाय टाकीस. हा, पापडीसनी संगे भलती भारी लागस म्हणे ती. हा, जी बडायनी लागस.
हा, माय बनाय ना तुम्ही बी काय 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 ऑर्डर सोडी राहणार बिन बिगर बजेटनी ऑर्डर. हा, एकच दिन बडा खायले शेत का बरं? दिन नाही उगाव का? माय वो. आकांगा काय 31 डिसेंबरने पार्टीने तयारी वी राहिनी बहीण. हा, दका ते अशी रास ना बिन. अण्णा कोण बिचारा हौशाशे. अक्का आम्ही घरा माणसेसले कसा आणि हाऊस नाही. स्वतः मजा आजा मारे, तसं हॉटेल मा, हॉटेल मा. बायासले म्हणे तुम्ही कुठसात राहा. अशी शे जास्त आला ना घरनास म्हणून माणसे शे ना बिन. भाषण करायला पटसत नाही दादा. हा, दुनिया मी जा, पण आपण भाषण तर नाही करतो बिन त्यास संगी. हा, जास्त लया, कमाका लया, आई लया, ते लया, हा. हा, माया, नको तू बी काय करत जाऊ माझं पाना. म्हणून ऑर्डर काय तशा नाही शे, गोंधळी हाऊस मस्त फेडस ना. आखो काय पाहिजे तुले? आका तुमले सांगू नाही, पण सांगणं पडी राही ना. हा, माणूस ऐका जीव खवाई जायले ना. काले रातले 12 असा करून आत्या नाको म्हणे 500 रुपया, 500 रुपया गोया करी करी बटास पैन पार्टी करड ते म्हणे आमेन. खरं सांगा तुम्ही, 500 रुपया मा आपण घर पाच सहा मटण दिसनी खावाडे दिसत त्यासले. हा, 100-100 रुपयाने बी धरा तरी.
उका तू कर बरं, तिथला मा रान रूम, तिथला मा मी येस फिरी फारीसनी बरं. हा, मग तू शे चांगलं रांधस नी बरं का?
हा, मा या फिरी फारीसनी जर आता बोलू बी तसे बाईसनी संगे ना म्हणते मन बोली राहणो ते बोली राहणो आगो. तुमने ते बस नी सांगा ना माहिती शे, काही नाही, नाही, नाही. हा, मला अशीच पटत नाही तुमना वाला म्हणून किस्सा कबाडी करी राहतीस ते. आका दकानाजी मा मी बी काय रांधू, काय रांधू ते समजी राहिनो नी. गोड बनावना पडी ना, काही बी गोड, शिरा बिरा म्हणा, दुसरं काय बी म्हणा. मग शे का नाही बरं अक्का?
नाही, मी काय सांगी राहणार, तू रांधा लटक बरं, उजी तू किस्सा कबाडी करी रास मग कशी वेडी वाकडा.
आता खिल्या, तुम्ही निघावा ती, फिरी फारी यावा, डवरी डावरी यावा. तुमले बस मला बोलावणंच माहिती शे. हा, बस करा ती. मन मन मी रांधी दिसू ना. माय वा अक्का तुमले ना. आई बाई, पण खरं सांगू मी. हा, तसे ना उजी आवडस म्हणा श्रीखंड, बासुंदी म्हणा, काय बी म्हणा, उजी आवडस बरं बिन त्यासले.
तू शे ना तिथे दिमाग करशील लागू नको म्हणत. हो, तुले मी पहिले सांगितलीस बरं. ती शे ना सावे सावे दिन मा विषय. हा, खरं आहे, मी खरं सांगी राहणू बरं तुमले.
हा माया, चाललो मी बरं, उजी तुम्ही कशारी करी राहतस.
राम राम मंडळी, व्हिडिओले लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरत नका जाऊ बरं का. तर तुमले अशा नवीन नवीन फनी व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ बघायला भेटतील मग. हा, तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा बरं. Happy New Year.